मित्रांनो नमस्कार. S H V R स्वच्छ एवं हरित विद्यालय मानांकन याची रजिस्ट्रेशन प्रोसेस आपण पूर्ण केली. मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे आणि वेब व्ह्यूद्वारे या दोन्ही प्रक्रियेद्वारे आपण रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यामध्ये जे सहा विभाग आहेत या सहा विभागांमध्ये एकूण साठ प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत आणि पंधरा फोटोज आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर कोणते फोटो आपल्याला लागणार आहेत, ते कशा प्रकारे अपलोड करायचे आहेत आणि प्रश्न कशा प्रकारे सोडवायचे आहेत याबाबतीत आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना एक नम्र विनंती आहे, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलचं S H V R हे ॲप्लिकेशन जे आपण पूर्वी डाउनलोड केलं होतं त्याला ओपन करून घेणार आहोत. ओपन केल्यानंतर आपणासमोर असा इंटरफेस येईल, त्याला कुठेही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला जे डॅशबोर्ड आहे तो दिसायला लागेल. जो सर्वे कॅटेगरी आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसायला लागेल, ज्यामध्ये आपल्याला सहा विभाग याप्रमाणे आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये water, toilet, handwashing with soap, operation and maintenance, behaviour changes and capacity building, mission life activities अशा सहा विभागांमध्ये याची विभागणी केलेली आहे आणि या प्रत्येक विभागामध्ये काही प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. आता या सर्वे कॅटेगरीजमध्ये आपण गेल्यानंतर इथे जे वॉटर हा जो एक विभाग आहे यामध्ये या ठिकाणी जो बाण आहे या बाणाला आपण जर क्लिक केलं तर आपल्याला अशा प्रकारे प्रश्न या ठिकाणी विचारले जातील. आता हे प्रश्न या ठिकाणी आपण दोन भाषेंमध्ये या ठिकाणी पाहू शकता. आता या ठिकाणी जर आपल्याला हा प्रश्न इंग्रजीत दिलेला आहे तर आपण ॲपची लँग्वेज चेंज करून पुन्हा हिंदी या लँग्वेजला कसं सेट करायचं तर आपण पुन्हा बॅक येणार आहोत. या डाव्या कोपऱ्यातील आडव्या तीन रेषांना क्लिक करणार आहोत. इथे आल्यानंतर चेंज लँग्वेजला क्लिक करायचं आहे आणि इथे हिंदी हा पर्याय निवडून कंटिन्यू या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या पद्धतीनं आपल्याला ही संपूर्ण माहिती आता हिंदीमध्ये दिसायला लागेल. यामध्ये आता आता जल या बाबतीत आपण माहिती पाहत होतो, तर इथे या आडव्या ॲरोला किंवा या बाणाला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा प्रश्न इथे वाचायला मिळेल. आता यामध्ये जे काही प्रश्न इथे दिलेला आहे या या प्रश्नाबाबतीत इथे दिशानिर्देश देखील दिलेले आहे. प्लस आयकॉनला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला इथे दिशानिर्देश दिलेले आहेत. या प्रश्नाबाबत अजू अजून डिटेलिंग इथे दिलेलं आहे, त्याच्या कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर केलेले आहेत. जर आपल्याला प्रश्न समजला नाही तर आपण या ठिकाणी प्रश्न दिशानिर्देशमध्ये येऊन त्याची डिटेल पाहू शकतो. आता समजा या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक ह्या पाण्याच्या स्रोतांच्या बाबतीतली माहिती इथे विचारलेली आहे. विद्यालय परिसर में पेयजल का मुख्य स्रोत कौन सा है? तर या ठिकाणी चार पर्याय आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत आणि जो आपल्या शाळेसाठी लागू असणारा पर्याय आहे तो पर्याय आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करावा लागणार आहे आणि अचूक वाचन या ठिकाणी करायचं आहे. जो पर्याय आपल्याला सिलेक्ट करायचा आहे त्या पर्यायाला आपण क्लिक करायचं आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी ग हा पर्याय आपण घेतलेला आहे. पुढे जाण्यासाठी आपण अगला किंवा नेक्स्ट या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे येत आहोत आणि तोही प्रश्न वाचून आपण त्याचं येस नो टाईपमध्ये इथं विचारलेलं आहे. असं एकूण प्रत्येक प्रश्नावलीमध्ये आपल्याला जायचं आहे. यासंबंधीचा डिटेल व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि ही संपूर्ण माहिती आपण इथे कशाप्रकारे भरायची ती त्या व्हिडिओमधून आपण पाहू शकतो. पुढील भाग जो आहे तो म्हणजे आपल्याला हे सर्व प्रश्न संपल्यानंतर आपल्याला फोटो अपलोड करायचे आहेत, तर त्यासाठी आपण डायरेक्ट तिथे जाऊयात. या ठिकाणी आपण फोटो अपलोड करे या ठिकाणी आपण जाणार आहोत. येथे फोटो अपलोडला क्लिक करायचं आहे. आता जसं फोटो अपलोड करायला आपली संपूर्ण प्रश्नावली भरून झालेली आहे. आता समजा इथे आपण सर्वेक्षण श्रेणी यामध्ये होतो. हे संपूर्ण आपलं प्रश्नावली पूर्ण झालेली आहे आणि कोणते फोटोज आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत त्याबाबतची माहिती आपल्याला या शेजारच्याच टॅबमध्ये फोटो अपलोड करे इथे दिसणार आहे. परंतु आपण जेव्हा हे एक ते एकसष्ट प्रश्न म्हणजे या सर्व श्रेणीयांमध्ये श्रेणीमध्ये दिलेले हे जे सर्व प्रश्न आहेत हे संपूर्ण प्रश्न सो सोडवल्यानंतर त्याला ड्राफ्टमध्ये सेव्ह करा, जेणेकरून आपली माहिती सेव्ह राहील, म्हणजे पुन्हा आपल्याला डबल हे प्रश्न सोडवायची गरज पडणार नाही. आता जेव्हा तुम्ही फोटो अपलोड करण्यासाठी याल तर इथे फोटो अपलोड करेवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला इथे फोटो कोणकोणते अपलोड करायचे आहेत याची एक यादी येईल. ही यादी आपण अगोदर पाहून घ्या आणि या यादीप्रमाणे ते संपूर्ण फोटो आपण आपल्याकडे एक त्याला रिनेम करून व्यवस्थित क्रमाने त्याला रिनेम करून आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये ठेवा, जेणेकरून आपल्याला ते अपलोड करायला सहज सोपे होतील. आता फोटो अपलोड करण्यासंदर्भात इथे काही सूचना आहे की ठराविक फोटो म्हणजे ज्या विषयाशी निगडीत आहे त्याचाच फोटो इथं अपलोड करायचा आहे. जास्त जास्तीत जास्त चार एम बीपर्यंत आपण हा फोटो अपलोड करू शकतो आणि आपला फोटो कोणता अपलोड झाला आहे तर त्याला क्लिक केल्यानंतर तो फोटोसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. चला तर पाहूया फोटो कोणते आणि कसे अपलोड करायचे. आता या ठिकाणी जो पहिला फोटो आपल्याला लागणार आहे तो स्कूल और परिसर का सामने का दृश्य, म्हणजे आपल्या शाळेची इमारत आणि आपल्या परिसराचा काही भाग त्या फोटोमध्ये दिस दिसेल अशा पद्धतीचा एक फोटो आपल्याला लागणार आहे. फोटो अपलोड करण्यासाठी अपलोड करे या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एकतर दोन प्रकारे आपण फोटो अपलोड करू शकतो. आपण अगोदरच फोटो सगळे काढून आपण गॅलरीतनं ते फोटो अपलोड करू शकतो किंवा लाईव्हमध्ये डायरेक्ट आपण कॅमेऱ्याच्या सहाय्याने आपण डायरेक्ट ते फोटो काढू शकतो. तर इथे कोणताही एक पर्याय आपल्याला जो योग्य वाटेल तो निवडायचा आहे. या ठिकाणी आपण गॅलरीत ऑलरेडी फोटो काढलेले आहेत, त्यामुळे आपण गॅलरी या पर्यायाला क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपणासमोर इथे जे फोटो आपण ठेवलेले आहेत ते फोटो आपल्याला या ठिकाणी दिसायला लागतील. आपल्या शाळेचा जो फ्रंट व्ह्यू आहे त्याला क्लिक करायचा आहे आणि डन या बटनाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी स्कूल और सामने का दृश्य यामध्ये जो फोटो आपण अपलोड केलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसेल, तो बघायचा आहे. बरोबर असेल तर याला सहजे म्हणजे सेव्ह करा या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडासा वेळ घेईल, त्यानंतर तो फोटो तिथे आपल्याला अपलोड झालेला दिसेल. पुन्हा हा फोटो आपल्याला पाहायचा असल्यास आपण या फोटोवर क्लिक करू शकता आणि कोणता फोटो अपलोड झाला आहे ते पाहू शकता. नजर चुकीनं समजा आपण हा फोटो चुकीचा अपलोड केला आहे तर आपण या हटाए या पर्यायाला क्लिक जर केलं तर तो फोटो ऑटोमॅटिकली डिलीट होतो आणि पुन्हा आपल्याला अपलोड करण्यासाठी तो ऑप्शन पुन्हा येतो. पुन्हा आपण अपलोड या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण तो फोटो ज्या ठिकाणी ठेवला आहे त्या गॅलरीमध्ये जायचं आहे आणि आपला फोटो या ठिकाणी निवडायचा आहे. डन म्हणायचं आहे आणि या ठिकाणी फोटो पुन्हा येईल, त्याला सेव्ह करायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला शाळेच्या समोरील भाग, आपल्या बिल्डिंगचा काही भाग दिसणारा एक फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. दुसरा जो फोटो लागणार आहे तो म्हणजे मुख्य जलस्रोत का फोटो, म्हणजे आपल्याला जे पाण्याचा स्रोत आहे, आपण पाण्याची जी व्यवस्था ज्या ठिकाणी केलेली आहे, पाण्याची टाकीचा फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. याला अपलोड करे यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा गॅलरीत जायचं आहे आणि आपल्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आलेला फोटो ज्या पद याप्रमाणे आपल्याला दिसेल, याला देखील सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर पुढील तीन तिसरा जो फोटो आहे म्हणजे वर्षा जलसंचयन संग्रहण का फोटो, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंगचा फोटो लागणार आहे. आता आपल्या शाळेमध्ये किंवा या शाळेमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंगचा फोटो किंवा ती सुविधा उपलब्ध नाही आहे. मग अशा वेळी आपण काय करणार आहोत, सदर सुविधा उपलब्ध नाही असेल एका कागदावर लिहून सही शिक्का करून आपण तो फोटो त्याचा फोटो काढून इथे अपलोड करू करायचा आहे. समजा आता इथे नाही आहे आणि नाही केला, समजा फोटो अपलोड केला नाही तरी तो मॅन्डेटरी नसल्यामुळं तो फोटो अपलोड केला नाही तरी आपलं सबमिशन होणार आहे. पण तरी पण आपल्याकडून तिथे काही प्रॉब्लेम यायला नको म्हणून आपण एक उपलब्ध नाही असा एक बॅनर किंवा असा एक फोटो आपण इथे बनवलेला आहे आणि त्याला या पद्धतीनं घेतलेला आहे आणि याला सेव्ह करायचं आहे. हाही फोटो या ठिकाणी ॲटोमॅटिक सेव्ह होईल.
त्यानंतर चौथा जो फोटो आहे तो स्कूल यार्ड जो परिसर की समग्र स्वच्छता दिखाता है, म्हणजे शालेय परिसराचा स्वच्छ असता असणारा फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. अपलोड करे यावर क्लिक करायचं आहे, गॅलरी निवडायची आहे आणि शालेय परिसराचा एक फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करावा करायचा आहे आणि त्याला देखील सेव्ह करायचा आहे. जो फोटो आपण घेणार आहोत त्याची साईजसुद्धा चेक करा. जर साईज जास्त असेल तर फोटो अपलोड हो होण्यासाठी जास्त वेळ लागेल किंवा चार एम बीपेक्षा जास्त साईज असेल तर फोटो अपलोड होणार नाही, त्यामुळे साईजसुद्धा चेक करायची आहे. त्यानंतर पाचवा जो फोटो आहे तो म्हणजे लड़कों और लड़कियों के लिए अलग अलग कार्यशील शौचालय. आता या ठिकाणी मुला मुलींसाठी स्वतंत्र शौचालयाचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे आणि त्यासाठी दोन फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तर अपलोड करे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, गॅलरी निवडायची आहे आणि मुला मुलींचे शौचालयाचा फोटो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. समजा एक फोटो हा आणि एक फोटो हा, असे दोन फोटो आपण या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्ट करू शकतो. डन या टॅबला आपण क्लिक करायचं आहे. दोन्ही फोटो आपल्याला या ठिकाणी पाहू शकतो, अगला और पिछला करके करून, आणि सहजे किंवा सेव्ह करा या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. हे दोन्ही फोटो आपल्याला या ठिकाणी सेव्ह होताना दिसतील. त्यानंतर पुढील जो फोटो आहे तो म्हणजे विशेष आवश्यकता वाले बच्चों के लिए कार्यशील शौचालय. आता इथे जर सी डब्ल्यू एस एनच्या मुलांसाठी शौचालय असेल किंवा नसेल तर आपण या ठिकाणी ब्लँक फोटो जोडायचा आहे. आता त्यानंतर कचरा निपटान व्यवस्था तंत्र का फोटो म्हणजे डस्टबिन म्हणा किंवा आपल्याकडे जे घनकचरा व्यवस्थापनासाठी काही कुंडी किंवा त्याची जी कचरा कुंडी बनवलेली असेल त्या कचरा कुंडीचा फोटो आपण या ठिकाणी घेणार आहोत किंवा कचरा पेटीचा सुद्धा फोटो आपण या ठिकाणी जॉईन करू शकता. स ओला कचरा, सुका कचरा असे दोन्ही पेट्यांचा फोटो इथे घ्यायचा आहे किंवा घनकचरा व्यवस्थापनाची व्यवस्था आपल्याकडे असेल तर त्याचासुद्धा फोटो घेऊन या पद्धतीने आपण अपलोड करून सेव्ह करायचा आहे. सेव्ह केल्यानंतर आपण पुढील प्रश्न पाहणार आहोत, तो म्हणजे स्कूल में पोषण बगीचा. आता समजा आपल्याकडे परसबाग उपलब्ध आहे नाही आहे, जर नसेल तर छोट्या प्रमाणात आपण ती परसबाग तयार करा आणि त्या परसबागेचा एक फोटो आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे. अपलोड करा या टॅबला क्लिक करायचं आहे आणि एक छोट्याशा परसबागेचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. तर त्यालासुद्धा या ठिकाणी सेव्ह या ऑप्शनला क्लिक करून सेव्ह करायचं आहे. त्यानंतर मासिक धर्म अपशिष्ट के निपटान के लिए इंसिनरेटर या दफनाने की प्रणाली. आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे हा जो विषय आहे हे इन्सिने इन्सिनरेटर हे मोठ्या शाळेंसाठी आहे, तर त्या मशीनचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. नसल्यास आपल्याकडे फोटो उपलब्ध नसल्यास किंवा ती सुविधा उपलब्ध नसल्यास उपलब्ध नाही असं असा म्हणून फोटो काढू शकता किंवा तो फोटो अपलोड केला नाही तरीही चालेल.
त्यानंतर शौचालय के बाद और पी एम पोषण दोपहर के भोजन से पहले साबुन से हाथ धोने की सुविधा, इथे सुद्धा हँडवॉश स्टेशनजवळ दोन फोटो मुलामुलींचे आपल्याला अपलोड करायचे आहेत, जे मुलं शौचालयानंतर हात धुतात किंवा मध्यान्ह भोजन घेण्याच्या पूर्वी हात धुतात, असे दोन फोटो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहेत आणि ते दोन फोटो आपल्याला इथे अपलोड करायचे आहेत आणि सेव्ह या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जलगुणवत्ता परीक्षण रिपोर्ट म्हणजे शा पाण्याच्या चाचणीचे रिपोर्ट अवेलेबल असतील तर आपण या ठिकाणी त्याचा फोटो काढून अपलोड करू शकता, नसेल तर आपण पाणी परीक्षण रिपोर्ट उपलब्ध नाही असं घेऊन त्याला सेव्ह करू शकता. मॅन्डेटरी नसल्यामुळं आपण या ठिकाणी ब्लँकसुद्धा सोडू शकतो, परंतु जर ती उपलब्ध असेल तर आपल्याला त्याचा फोटो काढून आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर पुढील जो फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे तो म्हणजे शिक्षक प्रशिक्षण प्रमाणपत्र दस्तऐवज, म्हणजे या ठिकाणी आपल्याला स्वच्छतेबाबत ज्या शिक्षक ज्या शाळेतील ज्या शिक्षकांचं ट्रेनिंग झालं असेल, प्रशिक्षण झालं असेल आणि त्या संदर्भात त्यांना प्रमाणपत्र प्राप्त झालं असेल तर त्याचा एक फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि आत्ताच ज्यांचं झालं नसेल तर त्यांनी हे प्रमाणपत्र कसं मिळवायचं आहे तर ज्यांच I got कर्मयोगी या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण तिथे क्लीननेसचा एक प्रोग्रॅम दिलेला आहे आणि त्या प्रोग्रॅम करून आपण त्या ठिकाणावरून सुद्धा सर्टिफिकेट मिळवू शकता. या ठिकाणी अपलोड फोटोजला क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीचं एक सर्टिफिकेट आपल्याला मिळेल. ते सर्टिफिकेट आपण सिलेक्ट करायचं आहे, मिळवायचं आहे आणि ते सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने आणखी स्वच्छतेबाबत आपण त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा सर्टिफिकेट मिळवू शकता आणि ते सर्टिफिकेट या ठिकाणी आपल्याला उपयोगाला येणार आहे. ते सर्टिफिकेट इथे आपण सेव्ह करणार आहोत. त्यानंतर कार्यशील सोलर पॅनल सिस्टीम का फोटो, म्हणजे सोलर पॅनल आपल्याकडे असेल तर त्याचा फोटो घ्यायचा आहे आणि नसेल तर फोटो किंवा ती सुविधा उपलब्ध नाही असा एक फोटो घेऊन आपण त्यालासुद्धा अपलोड करायचं आहे. ज्या शाळांमध्ये आहे त्यांनी सोलर पॅनलचा एक व्यवस्थित फोटो घ्यायचा आहे आणि तो फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर eco club mission for life पोर्टलवर आपण जी अधिसूचना म्हणजे जे नोटिफिकेशन अपलोड केलं होतं त्या नोटिफिकेशनचा सुद्धा एक फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. अपलोड करे या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जे नोटिफिकेशन आपण अपलोड केलं होतं ते नोटिफिकेशन मुख्याध्यापकाच्या सही शिक्क्यासह आपल्याला या ठिकाणी पुन्हा तोच फोटो जो नोटिफिकेशन म्हणून आपण इको क्लबला अपलोड केला होता तोच फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तेच नोटिफिकेशन आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. म्हणून इको क्लबवर ते नोटिफिकेशन अपलोड करणं फार महत्त्वाचं होतं. त्यानंतर जो शेवटचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे तो म्हणजे eco club for mission life portal के संबंधित पृष्ठों के स्क्रीनशॉट प्रमाण रूप में दो फोटो जिसमें विद्यालय द्वारा की गई दो अलग अलग मिशन लाइफ गतिविधियों को दिखाया गया है. आता मिशन इको क्लब या पोर्टलवर आपल्याला किमान दोन उपक्रम घ्यायचे होते आणि ते दोन उपक्रम आपण घेतले असाल त्या बाबतीतले व्हिडिओ आपण तयार केलेले आहेत आणि ते चॅनलवर अपलोड आहेत. त्या ठिकाणी जे किमान दोन उपक्रम आपल्याला त्या ठिकाणी कॅलेंडराच्या स्वरूपात आपल्याला ॲड करायचे आहेत आणि त्याचीसुद्धा माहिती भरायची आहे. तर त्या ठिकाणी आपण ते व्हिडिओ केलेले आहेत, त्या माध्यमातून आपण त्याचे स्क्रीनशॉट घ्यायचे आहेत आणि अपलोड या बटनाला क्लिक करायचं आहे आणि जे स्क्रीनशॉट आपण घेतलेले आहेत त्या ठिकाणी पहा आपल्याला एक असं भागीदारीचं सर्टिफिकेटसुद्धा आलेलं आहे. ते सर्टिफिकेटसुद्धा आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. त्याच नंतर आपण जो मिशन क्ल साठी ज्या ॲक्टिव्हिटीज घेतलेल्या आहेत यासारख्या अशा प्रकारचा एक स्क्रीनशॉट त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि हे दोन्ही स्क्रीनशॉट आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. म्हणजे मिशन इको क्लबचं मिशनसाठी आपल्याला सर्टिफिकेटसुद्धा त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. लॉग इन केल्यानंतर तिथे ते डाउनलोड करून घेऊ शकता आणि जे दोन उपक्रम घेतलेले आहेत त्याचीसुद्धा संख्या त्या ठिकाणी दिसते आणि त्या संख्येवर जरी क्लिक केलं तरी कोणते उपक्रम आपण घेतलेत ते आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. तर अशा पद्धतीनं आपल्याकडे ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्या सुविधांचा फोटो आपण काढून अशा पद्धतीनं अपलोड करायचा आहे आणि संपूर्ण फोटो अपलोड केल्यानंतर आपल्याला इथे अंतिम पूर्वावलोकन म्हणजेच प्रिव्ह्यू पाहायला भेटेल. या अंतिम प्रिव्ह्यू प्रिव्ह्यूला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपणासमोर आपण संपूर्ण भरलेली जी प्रश्नावली आहे, जे फोटो आहेत त्या संपूर्ण बाबतीतली प्रश्नावलीची आणि त्या फोटोंची संपूर्ण प्रिव्ह्यू या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. आपण कोणत्या प्रश्नासाठी को कोणती माहिती या ठिकाणी आपण सबमिट केली ते पुन्हा एकदा आपण प्रिव्ह्यूच्या स्वरूपामध्ये वाचून पाहायचे आहे. नजर चुकीनं जर आपल्याकडून एखाद्या पर्यायाला चुकीचा क्लिक झाला असेल तर आपण तो अजूनही बदलू शकता, परंतु फायनल सबमिशन केल्यानंतर कोणत्याही पर्यायामध्ये आपण सब एडिटिंग करू शकत नाही किंवा ते चेंज करू शकत नाही. तर आपण जे फोटोंच्या बाबतीत सांगितलं की तुम्ही जे फोटो अपलोड करणार नाहीत त्या वाचून काही अडणार नाही. तर आपण जेवढे फोटो आपल्याकडे उपलब्ध आहेत, जेवढ्या ॲक्टिव्हिटीज किंवा जेवढ्या उपक्रमांच्या बाबतीत फोटो आहेत ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. जी सुविधा आपल्याकडे उपलब्ध नाही त्या बाबतीत कोऱ्या कागदावर लिहून फोटो अपलोड करू शकता आणि नाही लिहिले तरी काही अडचण येत नाही. तर इथे आता आपली ही माहिती संपूर्णपणे पूर्ण झालेली आहे. याला अंतिम पुष्टी करे किंवा शेवटचं सबमिशन आपण या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की याच्यामध्ये कोणत कोणताही प्रकारचा बदल केला जाणार नाही आणि जमा करे या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला आपलं सर्वेक्षण किंवा आपलं स्पर्धेमधील सहभागाबाबतीतलं संपूर्ण कामकाज अशा प्रकारे आपलं पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला त्याचा एक संदर्भ क्रमांक, रेफरन्स नंबर येईल, तो कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा आणि पुन्हा आपल्याला या ठिकाणी डॅशबोर्डवर यायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला आपली संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्याबाबतीत आपल्याला या ठिकाणी माहिती दिसायला लागेल. आता ही संपूर्ण माहिती आपली पूर्ण झालेली आहे आणि याची पी डी एफ स्वरूपात माहिती आपल्याकडे सेव्ह असावी. आपण काय माहिती भरली ही आपण कशी मिळवाल, तर या डाव्या कोपऱ्यातील तीन रेषांना आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पूर्वावलोकन जो लँग्वेज सेटिंग आहे त्याच्याखाली प्रिव्ह्यू जो ऑप्शन आहे, पूर्वावलोकन हा ऑप्शन आहे, या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या स्वरूपातली पी डी एफ स्वरूपात आपण ही माहिती डाउनलोड करून घ्यायची आहे. पी डी एफची प्रिंट काढायची आहे. या बाबतीत आपण त्याची फाईल बनवून आपल्या शालेय दप्तरी आपण ठेवू शकता. येथे पी डी एफ डाउनलोड करे या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अगदी काही थोड्या वेळातच ही पी डी एफ आपल्याला डाउनलोड झालेली दिसेल. त्याची प्रिंट काढून ठेवा आणि या पद्धतीनं आपलं S H V आरचं संपूर्ण कामकाज या पद्धतीनं पूर्ण करा. यासाठी तीस सप्टेंबर ही अंतिम मुदत आपल्याला देण्यात आलेली आहे आणि आपल्याला आपल्या शाळेचे रेटिंग चांगल्या प्रकारे मिळावं त्यासाठी शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.